हॅलो गाईज, तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हे बघा सकाळचं वातावरण कसं झालेलं आहे, तुम्हाला दाखवते. किती धुकं पडलेलं आहे बघा इथे. खूप थंडी वाजत आहे. म्हणलं चला सकाळचा तुम्हाला इकडची थंडी दाखवावी. खूप जास्त प्रमाणात थंडी पडलेली आहे. तर आपल्या चॅनेलवरील व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, कसं वाटतात कसं नाही, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे काही चुकी झाली असली तर समजून घ्या. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या चॅनलवर शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आभार मानते. असाच सपोर्ट करा आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना.